नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे एकनाथ शिंदेचे आमदार किंवा विद्यमान आमदार उमेदवार उभे होते तर त्यांच्यापैकी कोण जिंकू शकतं आणि कोण सडकून पडू शकतं, ते या व्हिडिओमध्ये आपण एक यादी तयार करतोय. ती यादी याच्यामध्ये बघूया त्या आमदारांची. पहिला आहे महेंद्र दळवी, अलिबागमधून हरताना आपल्याला दिसत आहे. तिथं शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार त्यांना टक्कर दिला आणि ते हरतील. त्यानंतर यामिनी जाधव भायखळ्यामधून सपसेल पडताना दिसत आहेत. त्यानंतर लोहा उमरग्यामध्ये ज्ञानराज चौगुले हा शिंदे गटाचा आमदार होता, 100% पडणार आहे. तानाजी सावंत भूमपरांड्यामध्ये राहुल मोठे यांच्याकडून पराभूत होताना दिसत आहेत. खूप नाराजी आहे त्यांची, भडक वक्तव्य असतील, दादागिरी असतील, या प्रवृत्तीला लोकांनी चांगलं उत्तर दिलेलं आहे आणि तानाजी सावंत हरताना दिसत आहेत. शहाजी बापू सांगोल्यामध्ये हरतायत. इथं शेतकरी कामगार पक्षाचे देशमुख जे आहेत उमेदवार ते इथं मोठ्या फरकानं जिंकतील असं आहे. किंवा महाराष्ट्रातील जे सर्वाधिक मताधिक्याची जी आमदारांची यादी असेल त्यामध्ये सांगोल्याची सीट असेल, शेतकरी कामगार पक्षाला ही सीट मिळते. त्यानंतर जर आपण पाहिलं तर जो उमेदवारांची लिस्ट बघितली तर बघा, चंद्रकांत सोनवणे जे उभे आहेत याच्यामध्ये चोपडा मतदारसंघ, लताबाई सोनवणे होत्या, त्यांचा जाती मतदार त्यांचा काहीतरी जाती प्रमाणपत्राचा पण वाद होता. चंद्रकांत सोनवणे इथं पडतायत. निष्ठेचे नांगर ज्यांना म्हणले जाते ते संतोष बांगर इथं हमखास पडताना हरताना दिसत आहेत. इथं टारपे नावाचे मशालीचे उमेदवार आहेत, ते जिंकतायत. सदा सरवणकर पराभूत होत आहेत. भरत गोगावले जे महाडमधून आहेत त्यांना स्नेहल जगताप या हरवतील, इतकी इथं परिस्थिती अशी आहे. संजय शिरसाट इथं राजू शिंदे इथं जिंकतील, संजय शिरसाट पडताना दिसत आहेत आपल्याला. त्यानंतरचा मतदारसंघ आहे कुर्ला, मंगेश कुडाळकर 100% इथं हरताना दिसत आहेत. त्यानंतर किशोर पाटील यांना त्यांचीच बहीण सूर्यवंशी ज्या आहेत त्या इथं हरवताना दिसत आहेत. किशोर पाटील ही लढत हरतायत. त्यानंतर मेहकरमध्ये संजय रायमुलकर हे उमेदवार हे इथं हारणार आहेत. त्यानंतर जोगेश्वरीमध्ये रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकर इथं हरतायत. इथं नर नावाचे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत उद्धव ठाकरेंचे, अनंत नर, ते जिंकताना दिसत आहेत. दिलीप लांडे चांदिवलीमध्ये हरताना दिसत आहेत. मागच्या वेळी पण ते काहीतरी 400-500च्या फरकाने जिंकले होते. यावेळची निवडणूक ते खूप मोठ्या फरकाने हरतील अशी परिस्थिती आहे. त्यानंतर सुहास कांदे नांदगाव हे पण हरताना दिसत आहेत. नाशिकचा उमेदवार आहे, खूप त्यांची दादागिरी गुंडगिरीबद्दल ते फेमस आहेत, तेही निवडणूक हरताना दिसत आहेत. महेंद्र थोरवे इथं नितीन सावंत हा एक तरुण उमेदवार आहे उद्धव ठाकरेंच्या सेनेचा, तो इथं जिंकताना दिसतोय.
राजेश क्षीरसागर जरी माजी आमदार असले तरी ते पण शिंदेसोबत गेलेले आहेत. कोल्हापूर उत्तरमधून ते हरताना दिसत आहेत. आणि योगेश कदम, रामदास कदमांचे चिरंजीव, इथं परत ते मोठ्या फरकानं हरताना दिसत आहेत. इथं त्यांचेच बंधू दुसरे जे कदम आहेत शिवसेनेचे, ते इथे जिंकताना दिसत आहेत. शेवटचं म्हणजे दापोलीचेच, दापोली नाही हा, सॉरी, हा मतदारसंघ सावंतवाडी आहे. ठीक आहे. तर दीपक केसरकर इथं हरतायत. इथं शिवसेनेचे संदेश पारकर आहेत, ते जिंकताना दिसत आहेत. भिवंडी ग्रामीणमधून पण शांताराम मोरे हरताना दिसत आहेत. दीपक केसरकर हरतायत आणि चिमन पाटील जळगावमधून आहेत. तर जिंकणारे उमेदवार कोण असू शकतात बघा. गुलाबराव पाटील जिंकतायत. त्यानंतर भुसे जे आहे, दादाजी भुसे, ते जिंकताना दिसत आहेत. शंभू राजे देसाई जे आहेत पाटणचे, ते जिंकतायत. त्यानंतर हिचे आबिटकर आहेत राधानगरीचे, ते जिंकताना दिसत आहेत. असे भरपूर उमेदवार जिंकतायत, त्यामागे त्यांची स्वतःची मेहनत आहे त्यांनी मतदारसंघातील. त्यामुळे हे उमेदवार आपण जे 22 काढलेले आहेत ते इथं सध्या तरी आपल्याला 100% खात्रीनं हरताना दिसत आहेत. तुमची काय मतं असू शकतात, अजून कुठला उमेदवार इथं हरला पाहिजेत, तुम्ही नक्की कमेंट बॉक्स सेक्शनमध्ये आपली मतं मांडा. तोपर्यंत thank you.